नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे आणि एक आता नवीन उपक्रम एक ऑगस्टपासून चालू होणार आहे. तर तो उपक्रम काय, सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, काय परिपत्रक, विषय विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे एक महिनाभर हे आता उप हे अभियान राबवलं जाणार आहे. विद्यार्थी गुणवत्ता विकास काय म्हटलेलं बघा. आता शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय हे राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जाचं शिक्षण देणं हे आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत गुणवत्तापूर्ण शिक्षणकरिता विविध योजना राबवल्या जात आहेत. या ध्येय धोरणांची व विविध त योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानाच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणं आवश्यक असते. माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये योजनांची प्रभावी अंमलबजावणी व विद्यार्थी विकासाच्या अनुषंगाने माय ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी हा होते काय, तसेच अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडथळ्याचा विचार करून आवश्यकतेनुसार त्यामध्ये बदल करण्यास्तव सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान अंतर्गत दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधी दरम्यान परिशिष्टामध्ये जोडल्याप्रमाणे शाळांचं निरीक्षण करायचं आहे व अहवाल सादर करायचा आहे. अभियानाची कार्यदिशा काय बघा. अभियानादरम्यान पहिल्या वीस दिवसा दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी करणे, तदनंतर सहा दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा उपाययोजना करणे, तदनंतर चार दिवसामध्ये अनुपालनाची खात्री करणे, आठवड्यातील प्रत्येक सोमवार शुक्रवार दोन दिवस कार्यालयीन कामकाज करणे, उर्वरित तीन चार दिवस शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी यांनी शाळा भेटी करणे, अनुक्रमांक एकमध्ये नमूद प्रमाणे कारवाई करणे. सरळ पोर्टलवर केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्येक शाळांना भेटी निरीक्षण अहवाल लॉग इनमधून दररोज अद्ययावत करणे. वरील माहितीसाठी आपल्या विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना उपसंचालक यांनी जास्तीत जास्त शाळा तपासल्या जातील अशा प्रकारचे उद्दिष्ट ठरवून द्यावं. संबंधितांनी वरील मुद्द्यावर प्रभावी निरीक्षण करून बिनचूक माहिती संकलित करावी. तसेच लगतचे पर्यवेक्षी अधिकारी यांनी स्वतः उद्दिष्ट उद्दिष्टाव्यतिरिक्त त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांना केलेल्या निरीक्षण शाळांच्या आवश्यकतेनुसार पडताळणी करावी. यामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत शासनाच्या विविध योजना योग्य प्रकारे पोहोचतात पोहोचत आहेत काय याची खातरजमा होणं आवश्यक आहे.
पालक, विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन तसेच विविध मान्य लोकप्रतिनिधी यांच्याकडून आपल्या विभागातील शासकीय कार्यालयाकडे निवेदने, अर्ज प्राप्त होत असतात. अशा अर्जावर, निवेदनावर वेळेत कारवाई होण्यास्तव विभागाने दोनशे पन्नासपेक्षा जास्त सेवा लोकसेवा हमी कायद्याअंतर्गत घोषित केल्या आहेत. तसेच या व्यतिरिक्त बऱ्याच सेवा विभागामार्फत सर्व स्तरावर देण्यात येतात. स सेवा लाभार्थ्यांना विविध वेळेत मिळाव्या असं अपेक्षित आहे. याकरता दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान कार्यालयात प्रलंबित असलेल्या प्रकरणाचा आढावा घेण्यात यावा. यासाठी सर्वसाधारण आवक नोंदवही तसेच संबंधित कार्यालयाच्या कार्य विवरण पंजीक वर्कशीट नोंदीचा संदर्भ देण्यात यावा. त्यावर निर्णय घेण्याची कार्यवाही करून याबाबतच्या नोंदी परिशिष्ट ब मध्ये ठेवण्यात याव्यात. वेळोवेळी नजीकच्या संनियंत्रण अधिकाऱ्यांनी सदर नोंदी काळजीपूर्वक तपासाव्यात व तसे साक्षांकन करावं. वरील दोन मोहिमा वरील दोन मोहिमा विद्यार्थी हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याने सर्व संबंधित त्यांनी गांभीर्यपूर्वक या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन यशस्वीरित्या सोबत जोडलेल्या दोन्ही परिशिष्टामध्ये माहिती उपसंचालक व संचालक यांना नियमित संकलित करावी. याबाबत सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात माननीय माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण व माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व आयुक्त शालेय शिक्षण क्षेत्रीय स्तरावर विभागीय बैठक बैठक घेण्यात येणार आहे. वरील दोन्ही बाबीची फलनिष्पत्ती ते तपासल्या जाणार याची नोंद घ्यायची आहे. हे सूरज मांढरे आयुक्त आहेत, सूरज मांढरे साहेब यांचं हे परिपत्रक आहे. बघा, त्यानंतर आता परिशिष्ट अ मध्ये काय दिलेलं आहे तर विवरण आहे, काय काय आता या गुणवत्ता विकास महाअभियानात तपासलं जाणार आहे. तर बघा, शैक्षणिक गुणवत्ता पॅट पी जी I न्यास असर जिल्हा स्वास्थ्य पत्रिकानुसार करण्यात आलेल्या उपाययोजना, वस्तुस्थिती काय आहे पाहिलं जाणार आहे. नंतर इयत्ता अध्ययन निष्पत्ती, इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी, अकरावी, बारावी. गणवेश सन दोन हजार चोवीस पंचवीस उपलब्धता. नंतर प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत भोजन उपलब्धता, दर्जा, परसबाग विकास स्थिती, स्वयंपाकगृह उपलब्धता इत्यादी. नंतर स्काउट गाईड प्रशिक्षण तासाचं आयोजन, विविध संस्थांनी शासनासोबत केलेल्या कराराबाबत अंमलबजावणी स्थिती, वर्गखोल्यांची स्थिती पाहिलं जाणार आहे. स्वच्छतागृह उपलब्धता हे पाहिलं जाणार आहे. स्वच्छता मानिका मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी चालू आहे का पाहिलं जाणार आहे. अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता ही अध्याय अध्ययन पाहिलं जाणार आहे. शाळामध्ये इंटरनेट सुविधा, दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी उपाययोजना, पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पाना पानाचा प्रभावी उपयोग होत आहे की नाही, विद्यार्थ्यांची उपस्थिती व आधार नोंदणी झालेली आहे की, आनंदाई शनिवाराची अंमलबजावणी होते काय दर दर शनिवारला, शाळेच्या वेळ ठरवण्याबाबतची स्थिती हे सर्व पाहिलं जाणार आहे. त्यानंतर दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रलंबित प्रकरणाची संख्या, दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान निकाली काढलेल्या प्रकरणाची संख्या, दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दर दोन हजार चोवीस दरम्यान नंतर एकूण निकाली काढलेल्या प्रकरणाची संख्या, प्रकरण प्रलंबित प्रकरणाची संख्या, एकूण प्रकरणाची संख्या, एकूण महिन्याच्या आतील प्रलंबित संख्या, एक महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी प्रलंबित संख्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. हे आपल्याला समजलं असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.